काय सांगाल सर, प्रतीक तांबोली यांनी तक्रार दिली आहे की त्यांच्या मुलीचा हुंड्यासाठी छळ झाला आणि त्यांचे जावयाचे नक्षलांशी संबंध असल्याचे त्यांनी आरोप केला आहे, यावर काय सांगाल?
दिनांक 28/5/2025 रोजी पोलीस स्टेशनला एक वैष्णवी अभिषेक डेकाटे, त्यांच्या वडिलांचं नाव प्रतीक तांबोळी, ती वैष्णवी प्रॉपर राहणारी भंडाऱ्याची आहे आणि तिचं लग्न 2025मध्ये जानेवारी 2025मध्ये नागपूर येथे डेकाटे कुटुंबियामध्ये झालं होतं. परंतु लग्न झाल्यापासूनच तिला सासरच्या लोकांनी मानसिक शारीरिक छळ केल्याची त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. यापूर्वी भरोसा सेलला देखील आम्ही पाठवून त्यांचं दोन्ही पक्षांना बोलावून त्यांचं तिथं सेटलमेंट होण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते काही जमलं नाही. शेवटी का 28 तारखेला तिने रिपोर्ट दिल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये सेक्शन 85 BNS आणि 351, 352, 35 BNS प्रमाणे असे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये वैष्णवी डेकाटेचे पती, सासरे, त्याच्यानंतर त्यांचे सासू आणि नणंद असे 4 लोकांविरुद्ध मानसिक त्रास आणि हुंड्याची मागणी केली आहे. या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे. वैष्णवीचे कुटुंब हे नागपूरमध्ये राहतात. त्यांनी त्यांच्या वडिलांनी तसा आरोप केला होता की यांचे नक्षल्यांशी संबंध आहेत, पण तसं अद्याप काही तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही. सध्या गुन्ह्याचा तपास एक महिला अधिकाऱ्यांकडे आम्ही दिलेला आहे, VK मॅडमकडे, आणि त्यांच्या याच्यामध्ये तो तपास चालू आहे. जर तपासामध्ये काय अशा गोष्टी आढळून आल्यास तर पुढील कारवाई आम्ही करू.